माझे आजारवादी सर सरकार दोन हजार चोवीस मध्ये येत नाही अशा पद्धतीचा प्रचार करायला सुरुवात केली भारतीय जनता पार्टी आणि महायुती किंवा भाजपचा इतिहास आहे भाजपात कधी निवडणूक भारत नाही आणि जर आण त्याच्यातून भरपूर गोष्टी शिकत असत आणि मला विश्वास संघर्ष केला त्या केरळामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून आला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्याग की संघर्षातून बरलेली पार्टी आहे त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे

ज्या दिवसापासून उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवसापासून पायात धैर्य लावून फिरलो परंतु कुठली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचं अशा पद्धतीचा मोठा प्रचार काँग्रेसने केला या ठिकाणी आपल्याला जर बघितलं तर वेगवेगळे आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू झाले त्या आंदोलनाचा इफेक्ट या निवडणुकीमध्ये झाला आणि मी सुद्धा पराभव झालो या महालोकसभेमध्ये सुद्धा आपण पराभूत झालो परंतु एक फक्त सांगतो या निवडणुकीमध्ये आपण भरपूर काही शिकलोय आणि जिंकल्यानंतर कुणी माजू नये हवल्यानंतर कुणी लाजू नये आणि हलोय आम्ही आमचा पासभोग मोठ्या मनाने शिकवतोय परंतु तालुका हा संदर्भ करणारा तालुका आहे मी आमच्या मुंबईला राहू शकत होतो मी सुद्धा मुंबईला त्या ठिकाणी एखादा ब्लॅक फोरून राहू शकत होतो परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी ज्या वेळेस गावागावात फिरलो दोन हजार एकोणीसच्या त्यावेळेस सांगितलं मला तुम्ही आमदार करा मी तुमचा स्थान करेल म्हणून सेवा करेल मागच्या निवडणूक झाल्यापासून जिंकल्यापासून या तालुक्याची सेवा केली एखाद्याची टू व्हीलर पासून कुणाला रात्री अपरात्री कुणाला सर्व जाऊन झाला तर रात्री दोन दोन वाजता फोन उचल दिवस रात्री सेवा केली आहे काही लोकांची मळमळ ही की या तालुक्यामध्ये लांब सावतीचे काम कसा का काय करतो मी त्या ठिकाणी मुंबईला त्या ठिकाणी राहू असतो परंतु मी चळवळीचा कार्यकर्ता आहे म्हणून मी माझी तालुक्याची सेवा करू शकलो आणि माझी तुम्हाला विनंती आहे की निवडणुका येतील जातील परंतु माझी तालुक्याचा जो संघर्षाचा त्या ठिकाणी चालू ठेवला पाहिजे आणि मला विश्वास आहे कि भडत आपल्याला हजार मत पडते दोन तीनशेचं लिहिले त्यामुळे इतक्या चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी काम केलंय आणि मला विश्वास आहे की आपण आपल्या कामाच्या जोरावरती हळूहळू हळूहळू

तरी आपण त्यांना त्या ठिकाणी अकरा वीस हजार पंचवीस हजार पत्र प्रोडक्ट मिळवले होते आपण पाच हजारावर गेलो परंतु एखादा फोटो तरी जन्मोत्सव करून लावायला पाहिजे होता ठीक आहे त्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून मला सहानुभूती म्हणून मला वाटलं की लावायला पाहिजे होता फोटो तरी एखाद्या जनावरती फोटो परंतु तिथं फोटो नाही काय नाही असं होतं तुमच्यासाठी मी आमदार असून उच्च शिक्षित असून माझी पत्नी उच्च शिक्षित आहे ती इंजिनियर आहे आम्ही सगळं सोडून या तालुक्यामध्ये राहिलो ठीक आहे काही लोक मला पार्सल बोलले काही जण मला त्या ठिकाणी अतिशय वाईट भाषेत बोलले मोठ्या लोकांनी मी चळवळ तुम्हाला कार्यकर्ता करताय संघर्ष पाचीला पोचलेला आहे परंतु माझी तुम्हाला विनंती आहे मी तुमच्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात काम केलंय मी तुम्हाला शत्रू मानत नाही परंतु काही लोकांनी मला शत्रू मानलाय त्याच्यामुळे माझी विनंती आहे तुम्ही माझ्या ताकदीने सोबत राहा तुम्हाला येत्या काळामध्ये आणि घाबरायचं कारण नाही आपलं सरकार केंद्रामध्ये केंद्रामध्ये सरकार आहे पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी आपल्या मागे ताकदीने उभा आहे महायुतीचे नेते उभा आहे आणि मी आपल्याला विश्वास देतो शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता येते सत्ता मी सांगावर की आपण निर्णय

मोदीजींनी अमित शहानी महायुतीच्या नेत्यांनी तयारी सुरू केली आपण दीडशे एकशे साठ जागा घेऊन महाराष्ट्रामध्ये महायुती सत्तेमध्ये येईल आणि माळशिर तालुक्यामध्ये सुद्धा माळशिर तालुक्यामध्ये सुद्धा एक चांगला विचार आपण मिळवू माळशिर तालुक्याच्या जनतेने माझं काम कमी केलंय मी काम कस करतो मी कधीही तुम्हाला मला भेटायला आल्यानंतर तुम्ही गावातल्या पुढाऱ्याला घेऊन या असं कधी म्हणलं नाही तुम्ही गावातल्या एखाद्या पुढाऱ्याची चिठ्ठी घेऊन या असं कधी म्हणलं नाही तुम्ही एखाद्याला मी जर एखाद्याला तुम्ही भेटायला आलं तर तुम्ही मतदान केलं का नाही हेही कधी म्हणलं नाही तुम्ही मतदान करा हेही कधी म्हणलं नाही मी काम करत राहिलो आणि कामाच्या माध्यमातून या तालुक्याच्या जनतेची सेवा करत राहिलो त्यामुळे आपण लढा कुणाच्या विरोधात नाहीये आपला बरा विकासासाठी आहे त्यामुळे येत्या काळामध्ये आपण पूर्ण वाया रस्त्यावरती भाजपाच्या शाखा आपल्याला करायच्या क्रांती करायची शांतीत क्रांती करायची आपण हळूहळू हळू हळू आपले जे जे लोक आहेत त्यांना घेऊन गावागावामध्ये घरा घरामध्ये वाया रस्त्यावरती आपलं काम वाढवायचं मला विश्वास आहे

माझ्या पत्नीने भाषण केलं तर त्याच्यावरती एकदम खालच्या भाषेमध्ये टीका केली याचे संस्कार दाखवायचं काम केलं पण तो माहेर तालुक्याच्या जनतेमध्ये मी संपतो माझ्या पाच वर्ष या तालुक्याचा ताल वेळ राहिलो आणि जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास जोपर्यंत त्या ठिकाणी माझ्या शरीरामध्ये रक्ताचा प्रेम आहे मी या मातीत गाळून घेईन तुम्ही कितीही बघून मला कुठला पाठवायचा प्रयत्न केला तर मी मेल्यानंतर सुद्धा माझे माझे आत्यसंस्कार या बार्शिर तालुक्याच्या माझी